हा काय करतोय तो बसून पाहिजे खाली.
निधानं कलिमलमथनं पावनं पावनानां पाथेयं यन्मुमुक्षोः सपदि पदप्रद प्राप्तये प्रस्थितस्य विश्रामस्थानमेकं कैर्वचसं जीवनं सज्जनानां बीजं धर्मद्रुमस्य प्रबुद्ध भवतां भूतये रामनाम कल्याणं भवतु शरदशतं जीवेव शरदशतं.
चिटणी पायातली चप्पल नाही काढली.
कोण नाही.
vaibhav pichad. ते काय vaibhav लागली.
हां हां.
नामदार राधाकृष्ण विखे पाटलांचा,
निळवंडे धरणाची स्वप्नपूर्तीचा आनंद खरं म्हणजे सगळ्यांच्याच मनामध्ये आहे. गेल्या वर्षी आपल्या देशाचे लाडके पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांच्या हस्तेच खरं या धरणाचं उद्घाटन झालं आणि गेल्या वर्षी लोकांना आपण पाणी देऊ शकलो, परंतु तो फक्त ट्रायल सीझन होता. मला धरणं भरल्याचा आनंद आहे, भंडारदरा भरला आहे, निळवंडेचा क्षमतेने भरून वाहतोय. आणि त्यातून मग आता आज आपण कालवे सोडतो, डावा आणि उजवा, त्यामुळे त्या कालव्याच्या लाभ क्षेत्रातसुद्धा शेतकऱ्यांना निश्चित त्याचा फायदा होणार आहे.